नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजपसह सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले. भाजपचे चाणक्य समजले जाणारे दस्तूर खुद्द केंद्रीय मंत्री अमित शाह सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिकमध्ये मेळावे घेऊन त्यांनी कार्यकर्त्यांना विजयाच्या टिप्स दिल्यात. आतापर्यंत आमदार फोडाफोडी करून सत्ता मिळवणाऱ्या भाजपच्या धुरीणांनी आता विरोधकांचे बूथ लेवलचे कार्यकर्ते फोडण्यावर लक्ष केंद्रित केले. यामागे काय आहे अमित शाह यांची रणनीती, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनुश्री देशमुख. लोकसभेत ज्या महाराष्ट्रानं भाजपच्या पदरात अपयश टाकलं त्या राज्यातील विधानसभा निवडणुकीची जबाबदारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावरती सोपवली. खरं तर मागील काही महिन्यात भाजपच्या कोअर कमिटीची बैठक झाली होती, तेव्हा अमित शाह यांनी महाराष्ट्रातील निवडणुकीचे सर्वाधिकार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आल्याचं जाहीर केलं होतं. पण फडणवीस यांना मराठा मतदारांकडून होणारा रोष अजून तसूभरही कमी झालेला नाहीये, उलट त्यात वाढच होतंय. हे लक्षात आल्यानं अमित शाह यांनी पुन्हा महाराष्ट्राची सूत्र हाती घेतली आहेत. या पार्श्वभूमीवर अमित शाह यांनी नुकताच महाराष्ट्राचा दोन दिवसांचा दौरा केला. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, कोल्हापूर येथे त्यांनी संवाद मेळावा घेऊन भाजपच्या पदाधिकाऱ्यांना विजयाचा कानमंत्र दिला. आतापर्यंत म्हणजेच गेल्या दहा वर्षात भाजपने बूथ लेवलची यंत्रणा सक्षम करून विजय मिळवला होता. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत या पॅटर्नचा भाजपला देशभर फायदाही झाला. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत किमान महाराष्ट्रात तरी भाजपची बूथ लेवलची यंत्रणा फेल गेली. त्यामुळे भाजपची खासदार संख्या तेवीस वरून थेट नऊ पर्यंत घसरली. यामागं अनेक कारणही आहेत. भाजपने केलेली पक्ष फोडाफोडी, सत्तांतर होऊनही भाजपला न मिळालेलं मुख्यमंत्रीपद व ज्यांना भाजप कार्यकर्त्यांनी आयुष्यभर विरोध केला त्या अजितदादांशी हात मिळवणी, ही प्रमुख कारणं भाजपच्या तळागाळातील कार्यकर्त्यांचं मनोबल खच्चीकरण करणारी ठरली. त्यातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही लोकसभा निवडणुकीत भाजपनं फारसं महत्त्व दिलं नाही. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत पडद्यामागून भक्कम साथ देणारी ही यंत्रणाही यंदा गाफील राहिली. या सर्वांचा परिणाम भाजपच्या अपयशात झाला. लोकसभेमध्ये झालेल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न आता भाजप श्रेष्ठीकडून केला जातोय. नागपूर व छत्रपती संभाजीनगर मधील संवाद मेळाव्यात अमित शाह यांनी प्रमुख पदाधिकारी व नेत्यांना विधानसभेत विजयासाठी आपल्या पक्षाची रणनीती सांगितली. त्यात सर्वच महत्वाचे म्हणजेच बूथ लेवलची ढिसाळलेली यंत्रणा मजबूत करणं हा मुद्दा प्राधान्यानं त्यांनी सांगितलं. अमित शाह म्हणाले, प्रत्येक मतदारसंघात बूथचे चार टप्प्यात वर्गीकरण करा.
ए, बी, सी, डी म्हणजेच ए म्हणजे भाजपचा बालेकिल्ला असलेलं बूथ. येथील मते आपल्या हक्काची असली तरी त्याबाबत गाफील राहू नका. पुन्हा मतदारांच्या संपर्कात राहा व त्यांना बूथ पर्यंत आणण्याचं काटेकोर नियोजन करा. नंतर बी, सी आणि डी या बूथमध्ये विरोधकांचे वर्चस्व असलेले किंवा भाजपच्या संभ्रमावस्थेतील मतदार असलेल्या वसाहतींचा समावेश आहे. या ठिकाणी जास्त ताकद लावा आणि येथील मतदानही जास्तीत जास्त महायुतीकडे खेचून आणा. या चारही गटातील बूथवर लोकसभेपेक्षा दहा टक्के मतदान वाढण्याचं टार्गेट ठेवा, म्हणजे विजय आपलाच, असा विश्वास अमित शाह यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. सर्वात महत्वाचं म्हणजे विरोधकांच्या बूथवरील लोकांना आपल्याकडे खेचून आणा असेही निर्देश शहा यांनी दिले. याचाच अर्थ कालपर्यंत ज्या एकमेव भाजपकडे बूथ लेवलची सक्षम यंत्रणा होती, विरोधकांना बूथवर बसायला माणसं मिळत नव्हती असा अपप्रचार भाजपचे नेते करत होते. त्यांच्या श्रेष्ठींनी आता असं अप्रत्यक्ष मान्य केलं आहे की आपल्यापेक्षा विरोधकाकडे बूथ लेवल यंत्रणा अधिक ताकदवार आहे. विरोधकांची हीच ताकदवर ग्राउंड लेवलची माणसं काहीतरी अमिष दाखवून फोडा व भाजपच्या गटामध्ये आणा, अशा जाहीर सूचना अमित शाह यांनी दिल्या. नवरात्र, विजयादशमी पासून ते दिवाळीपर्यंत मतदारांशी संपर्क वाढवा. वाहनांना झेंडे लावून वॉर्डा वार्डात रॅली काढा. परिसरात साधू संतांच्या भेटी घेऊन त्यांचे आशीर्वाद घ्या. नेत्यांनी केवळ बूथ प्रमुख, पन्ना प्रमुखांवर अवलंबून चालणार नाही, तर स्वतःही मतदारसंघात वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या पाहिजे. केंद्र व राज्य सरकारच्या योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लोकसभेत अपयश आलं असलं तरी खचून जाऊ नका. लोकसभा व विधानसभेचे निकाल वेगवेगळे लागतात हे आपण अनेक राज्यात अनुभवले. त्यामुळे महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांनी नैराश्य झटकून विधानसभेच्या कामाला लागा. महाराष्ट्रात सत्ता आपलीच येणार आहे असा विश्वास व्यक्त करून अमित शाह यांनी कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत भाजपची रणनीती ठरवण्यासाठी अमित शाह फक्त मुंबईपर्यंतच यायचे. प्रचार सभेच्या वेळेला फक्त मतदारांचा दौरा करायचे. मात्र आता पक्ष बांधणीसाठी त्यांना राज्यभर का फिरावं लागतंय असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. राजकीय विश्लेषकांच्या मते लोकसभेपर्यंत भाजपने अनेक पक्षातील बडे नेते आपल्याकडे खेचून आणले. कधी सत्तेचा आमिष दाखवून तर कधी कारवाईचा बडगा उगारून त्यांना आपल्या दावणीला बांधलं. मात्र फक्त नेते आणून उपयोग होत नाही हे त्यांना लोकसभेच्या निकालावरून कळले. उलट इतर पक्षातील नेते आणल्यानं त्या मतदारसंघात आपल्याच पक्षाचा केडर नाराज झालाय याचीही उशिरा का होईना भाजप श्रेष्ठींना जाणीव झाली. उदाहरण घ्यायचंच झालं तर नांदेडमध्ये अशोक चव्हाणांना काँग्रेसमधून फोडून भाजपमध्ये आणलं. मात्र आतापर्यंत नांदेडच्या ज्या भाजप कार्यकर्त्यांनी चव्हाणांविरोधात काम केलं त्यांना हा निर्णय पटला नाही. त्यामुळे लोकसभेला भाजपचे मनापासून काम केले नाही. परिणामी अशोक चव्हाणांसारखा दिग्गज नेता फोडूनही नांदेडमध्ये भाजपला पराभव पत्करावा लागला.
अनेक मतदारसंघात हीच व्यथा आहे. हे लक्षात आल्यानं आता भाजपने आपलंच बूथ लेवलचे कार्यकर्ते अधिक ताकदवान बनवण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजे उद्या विधानसभेला आयात केलेले काही नेते परत गेले किंवा आपल्या पक्षातील काही नाराज नेते दुसरीकडे गेले तरी आपल्या ग्राउंड लेवलच्या नियोजनाला काही धक्का लागणार नाही, याची खबरदारी अमित शाह यांनी आता घेतली आहे. तसंच इतर पक्षातील नेते फोडण्यापेक्षा बूथ लेवलचे कार्यकर्ते फोडले तर त्यांच्या पक्षाला व महायुतीला जास्त फायदा होईल आणि हे कार्यकर्ते अगदीच तळागाळातील असल्यानं त्यांच्या भाजपकडून अपेक्षाही फार नसतील, याची जाणीवही पक्षश्रेष्ठींना झाली आहे. म्हणूनच आता नेते नको तर कार्यकर्ते आयात करा असं सांगण्याची वेळ देशातील सर्वात मोठी सदस्य संख्या असलेल्या भाजपच्या श्रेष्ठींवरती आली आहे. असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाहीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.